पुण्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आली असून या घटनेनंतर आता वैष्णवी हगवणे हिच्या वडिलांनी सासरच्या मंडळीने हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केलाय राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने सोळा मे रोजी गळफास घेऊन आयुष्य संपवलं होतं या प्रकरणानंतर आता पुण्यात खळबळ उडाली असून या प्रकरणाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस कारवाई करत आहेत मात्र वैष्णवीचे सासरे आणि नवरा अद्याप फरार असल्याने वैष्णवीच्या आई वडिलांनी संताप व्यक्त केला आहे यावर वैष्णवी यांच्या आईने आणि मामाने देखील प्रतिक्रिया दिली आहे वैष्णवीला तुम्ही अगदी लहानपणापासून बघितलेलं आहे ती इतकी वाढलेली आहे आणि अशा पद्धतीचा तिचा हे कोणालाही खर तर पटणारी गोष्ट नाही आहे पण हे झालंय आणि अतिशय अमानुषपणे छळ करून झाले काय आता या सगळ्या प्रकरणात मागणी आहे आणि हे सगळं घडलं कसं असं वाटतं सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव मॅरेज आहे ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता सगळे म्हणत होते नाही करायचं पण वैष्णवी माझ्या मला मानायची मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून तुम्ही काहीतरी सांगा मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे त्यांनी काय जादू टोनं केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही पण तिला एवढं हिप्टोलाइस केलं होतं की ती त्याच्या संगत लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती मग एक दिवस असा झाला की घरामध्ये यांच्या वाद झाले वाद झाल्यानंतर आनंद आयसीयू ऍडमिट होता आय सीयू ला ॲडमिट असताना शशांक इथं आला आला त्यांनी दोघं बहिण भाऊ गाडी घेऊन इथं आले इथून आले तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल मी तुला घेऊन जाणार आहे मग हो तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की आपण मी आता शशांकबरोबर पळून चालले ती म्हणली अरे वेडा वेडीस का तू आता वडील आय सी यूमध्ये आहे पण तो असा काय निर्णय घेते त्यांनी लगेच मला सांगितलं मुलीच्या मामा अविनाश परांडे मी आम्ही हॉस्पिटलला होतो आम्ही धावत परत इथं आलो तिला बेडरूममध्ये होती ती तिला थांबवलं म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको नाही म्हणली मी त्याच्या बरोबर जाणारच आता तिचा निर्णय ठाम होता तिचा व मग तिला आम्ही समजून सांगितलं म्हटलं त्याला तू फोन करून सांग मामा बोलतायत दुनिया मामा मा बोलतायत निर्णय नंतर घेऊ आपण ते झाल्यानंतर मग आम्ही यांची समजूत काढली व आपल्या मुला आपली इज्जत जाईल समाजामध्ये त्या इज्जतीसाठी आपण सगळं आपण आणलं तुम्ही जुळून आणलं हा पण आता ही घटना घडली काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करताय ह्याच्यामध्ये हा आ, हा हुंडाबळीचा प्रकार आहे कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणणारे मला तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तरी त्यांनी भांडून भांडून जावयाने नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही मला गाडी पाहिजेच गाडी बुक केलेली गाडी एम जी ॲक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे माझ्या संग भिगारी पोरं म्हणतात त्यांना गाड्या मिळतात मला एम जी ॲक्टर नाही पाहिजे मला हीच गाडी पाहिजे सोन्याची तशीच मागणी झाली वारंवार त्यांनी एक लाख वीस हजार घड्याळ घड्या घेतलं आहे पण नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं वैष्णवी काय आहे किंवा की मामा माझी चूक झाली माझा निर्णय चुकला आता मी काय करू म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाता होत होता की माझी चूक झाली पण त्याला न्याविलाच होता मला याच्यावर एकच म्हणायचं आहे अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे दादा ह्या लाट्या बहिणीला न्याय द्या आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता मी त्यावेळेस स्टेजवर होतो त्यांच्या जर बोलण्याचा टोन होता अरे आणि राजाभाऊनी तुमच्याकडे गाडी मागितली का तुम्ही दिली ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं ह्या प सगळ्या हागवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे माझ्या मते त्यांनी तिला मरण्यास मा, प्रवृत्त केले तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे डॉक्टरांनी ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की घरातच गेलेली आहे इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय माझं नाव उत्तम भैरट मी मुलीचा मामा आहे था बाळ झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील सुधारतील बाळ मला वाटतं सहा सहा महिनस सात महिन्याचं झाला त्यावेळेसच तिला त्यावेळेस तिला माणूस माराल तिच्या नंदेनी आणि सासू तिच्या सासूने आणि नंदे नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली तिच्या तोंडावरती ठुकली ठुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या त्यांच्या पायाही पडलो चार वेळा त्यांना विनंती केली मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसार टिकावा कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा मग मा, म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या दे मागत गेल्या मी त्या देत गे काय आता शिक्षेची मागणी शिक्षेची त्यांना जास्तीत जास्तीची जेवढी जेवढे जास्त शिक्षा होईल तेवढी त्यांनी त्यांना मिळावी आता मला असं म्हणायचं आहे की आज सहा दिवस सात दिवस होत आले सहा दिवस होत आले तरी दोन आरोपी अजून फरार आहेत त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं ह्याच्या लग्नात होते दादा स्वतः लग्नात होते दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघा राजेंद्र आघावन इकडे पाहून विचारलं की ह्यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली हे विचारलं सुद्धा बरं लागणार त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं होतं आशीर्वाद दिले त्यांनी तुला काय घ्यायचं झाल्याच्या नंतर खूप आनंदात होती माझी मुलगी खूप छान राहायची बाळाला तर इतकीच जीव लावायची जपायची बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होत नंतर आता हे ज्यावेळेस ते करिश्माने मारलं तिच्यावर खोटे नाट्या आळ घेतले ते दिरानी सासरी काम नेहमी म्हणजे काय म्हणजे असे संशय घ्यायचे संशय घ्यायचे काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून असं दोन दिवस झालं तीन दिवस झालं की एक बोलायचे सोळा तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा सासू संगे ते नवल्यांचे जावे वारले होते त्यांच्या इकडे भाकरी घेऊन जा तर मग ठीक आहे म्हटलं मला आठ साडेसात आठ ला फोन आला होता मला म्हणजे दहा वाजे ते येतील साडेनऊ दहा पर्यंत त्यांच्या संगे जा म्हटली ठीक आहे म्ह ते आले दहा वाजता मी त्यांच्या संगे तिकडे गेले मनसरला तर तिथे दोन अडीच वाजता फोन आला की मम्मी तू म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो की इकडे ये म्हणून तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या अशाच आम्ही सगळे बसलो होतो त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते मला आता लगेच येता येणार नाही तुला कळतं का मी कुठं आलेली आहे आणि ते पूर्ण काय बोलले असतील त्या दोघी एकामागे उठून बाहेर गेल्या त्याच्यानंतर आता थोडंफार फार काळ आल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना त्यांनी तिथे खूप टाइमपास केला खूप टाइमपास केला म्हणजे मला इथे यायला साडेचार सव्वा चार चार, चार, चार वाजले होते इथे घरात आला आज गेले सहा दिवस झाले आज त्या बाळाची काय अवस्था आहे बाळ कुठे ते पण आम्हाला माहिती नाहीये खूप आनंदाने एवढं स्वप्न पोरगी एवढी हौस हौसनी सगळं सगळं करायची आली की आता जाताना तिने स्वतःला साडी घेतली सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती म्हली मला साड्या वापरायला पैशासाठी झालं सगळं पैशासाठी इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना म्हणली मला साड्या घ्यायच्यात तर पैसे दिले मी तिला ती साड्या सुद्धा घेऊन गेली तर प्लस सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने तिने म्हणाय नव्हती होते न्याय द्या माझ्या मुलीला न्याय द्या आज त्या नरदामाला शिक्षा करा त्याला सोडायचं नाही संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये शिक्षा ही जन्म ठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव परिसरातील जिंदाल कंपनीच्या आगीला छत्तीस तास उलटून देखील आग नियंत्रणात आलेली नसून कंपनीचे मेटालायझर युनिट एक दोन तीन आणि पॉलिस्टर लाईन ए बी सी डी पूर्णपणे जळाले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे फिल्म्स आणि पी व्ही सी मटेरियल्स हे ज्वलनशील असल्याने ही आग वाढत जात असल्याचे सांगितले जात आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवन नवा भारत नवा विचार